बातमी थेट येते दिल्लीतून. दिल्लीच्या राजकारणात घडतोय मोठा भूकंप. पडद्याआड चालल्यात सत्ता बदलाच्या हालचाली. नरेंद्र मोदी यांचा येणार लवकरच राजीनामा. राजीनाम्यामागे महाराष्ट्र आणि इतर दोन राज्यांचा समावेश. नेमकं काय झालंय हे सविस्तर आपण बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी आपणास बघायला मिळतील. तर गेल्या 15 ते 20 दिवसापासून राज्याचं राजकारण अतिशय तापलेलं दिसलं. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी, आमदारांनी राज्यात जो धुमाकूळ माजवला होता त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि महायुती बॅकफूटवर गेली असताना देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना डायरेक्ट विधानसभेमध्येच ऑफर देऊन टाकली आणि केंद्रातील सत्तेत नेमकं काय होतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलं. आता ज्या बिहार निवडणुकीचा जो फड रंगात आलेला आहे त्यामध्ये भाजपाला तेथे केवळ स्वतःच्या हातात सत्ता पाहिजे, परंतु केंद्रातील सत्तासुद्धा त्यांना जाऊ द्यायची नाही. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या दोन पायांवर सत्तेची खुर्ची असलेल्या भाजपाला आता पुढे काय करावं हे कळत नसताना त्यांनी उद्धव ठाकरेंना चुचकारण्याची संधी सोडत नाही असं दिसतं. त्यामुळेच गेल्या काही दिवसापासून नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची चर्चा होत आहे. नरेंद्र मोदी यांना आता येणाऱ्या 17 सप्टेंबरला 75 वर्ष वयाचे पूर्ण होत आहेत आणि भाजपाची महत्त्वाचं असलेलं RSS यांनी जे काही अगोदरच सांगितलं आहे की 75 वय झाल्यास त्यानंतर निवृत्ती प्रत्येक नेत्याने भाजपाच्या घ्यायला पाहिजे असं त्यांचा नियम आहे. त्यामुळे आता 75 वर्ष पूर्ण होत असताना नरेंद्र मोदी हे राजीनामा देऊन त्यांच्या जागी नवीन कोण पंतप्रधान होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यातूनच महत्त्वाचं नाव पुढे येतं म्हणजे नितीन गडकरी, RSSचा महत्त्वाचा विश्वासू चेहरा आणि जिथे संघाचं मुख्य कार्यालय आहे नागपूर, तेथूनच खासदार असलेले नितीन गडकरी यांचं नाव सर्वात पुढे दिसत आहे. आणि मराठी माणसाला पंतप्रधान करण्यात जेव्हा जेव्हा वेळ आली तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून उद्धव ठाकरे यांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून त्यामध्ये मराठी माणसाला पंतप्रधान करण्यास आपला पाठिंबा आहे असं सर्वांना सांगितलं. त्यामुळे जर नितीन गडकरींना पंतप्रधानाचा चेहरा केला तर उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष यांचे 9 खासदार हे भाजपाला आपोआप पाठिंबा मिळेल आणि ज्या दोन खुर्च्यांवर म्हणजेच नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्यावर निर्भर असलेलं सरकारसुद्धा उद्धव ठाकरे यांच्याद्वारे पुन्हा चालू शकतील व जरी पाठिंबा या दोघांनी काढला तरी हे सरकार डळमळीत न होता ते पुन्हा एकदा चांगल्या ठिकाणी येईल. त्यानंतर ज्या बिहार निवडणुकीदरम्यान नितीश कुमार आणि भाजपामध्ये जो सध्या वाद चालू आहे, त्यामुळे नितीश कुमार यांची प्रसिद्धी देशात पलटूराम अशी म्हणून आहे. त्यामुळे नितीश कुमार कधीही आपला पाठिंबा काढतील व पुन्हा एकदा ते सत्तेबाहेर जातील. त्यामुळे उद्धव ठाकरेंना भाजपा सोबत घेऊ इच्छिते, कारण उद्धव ठाकरेंकडे 9 खासदार आहेत. परंतु त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी आलेली आहे की नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांनी जर इंडिया आघाडी यांच्याशी सलगी केली तर इंडिया आघाडी ही 272पेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ 300 खासदार त्यांचे होतील व सत्तेजवळ भाजपाच्या अगोदरच इंडिया आघाडी पोचेल आणि इंडिया आघाडीचा पंतप्रधान होऊन भाजपाला मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळे पुढील 1 ते 1.5 महिना हा देशासाठी, राज्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. भाजपातून दुसरा कोण पंतप्रधान होतं की इंडिया आघाडीचे जे काही हे दोन पक्ष चंद्रबाबू नायडू यांचा आणि नितीश कुमार तसेच उद्धव ठाकरे यांचाच पाठिंबा घेऊन इंडिया आघाडीचा पंतप्रधान होतो याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पंतप्रधान कोण व्हावेत, नरेंद्र मोदी, नितीन गडकरी की अन्य कोण? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.